पनवेलसह मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, कल्याण, भिवंडी या परिसरात एखादी बोगस अर्बन बँक उघडून ग्राहकांना त्या बँकेत पैसे गुंतवून जास्त नफा मिळवण्याचं आमिष दाखवून ग्राहकांची फसवणूक करण्याच्या प्रकारात वाढ होत चालली असून याकडे महाराष्ट्र सरकार व पोलीस खात्याचं दुर्लक्ष आहे. या व्यतिरिक्त ग्राहकांना त्यांच्या खात्यात रक्कम आल्याचे भासून सूत्रांच्या माहितीनुसार एखाद्या व्यक्तीच्या अकाउंटला पैसे जमा झाले की समोरच्या व्यक्तीकडून रोख रक्कम घेतात व नंतर ज्या व्यक्तीच्या अकाउंटला पैसे आले आहेत त्या व्यक्तीला ईडी कार्यालयातून फोन येतो व तुमच्या अकाउंटला आलेल्या पैशाची माहिती घेऊन ईडी कार्यालयात या, तोपर्यंत तुमचं अकाउंट फ्रीज करतो असं सांगितलं जातं. त्यामुळे नक्की हा गैरप्रकार करण्यात ईडी अधिकाऱ्याचा किंवा कर्मचारी यांचा हात आहे का याची देखील शासनाने चौकशी करावी व ईडीच्या नावानं अशी फसवणूक सुरू असल्यास या टोळीला जेरबंद करून तुरुंगात पाठवणं वेळीच गरजेचं आहे. या प्रकरणात घोटाळा करणारे काही लोक हे विविध गँग, गॅंगस्टर, भाई, दादा यांचे नाव वापरून त्यांच्या नावानं लोकांना धमकावत असून हे घोटाळे ओपन करणाऱ्या पत्रकारांना देखील दमदाटी करण्याचे प्रकार करत असून महाराष्ट्र शासनाने व पोलिसांनी या प्रकरणात विशेष लक्ष घालून कारवाई करणं गरजेचं आहे. यामध्ये बोगस पत्रकार देखील सामील असून त्यांच्यावर नवी मुंबईतील विविध पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालेला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.